ही पाईप दुधाची आहे आणि खालून येणाऱ्या ज्या दोन पाईप आहेत ह्या सुद्धा आपल्याला ह्या हवेच्या पाईप आहेत. तर ही जी येणारी दुधाची पाईप आहे ही आपल्याला दर वर्षाला बदलावी लागणार आहे. पशुपालक मित्रांनो, काय होतं, सातत्यानं ही पाईप वापरली जाते, शेकडो लिटर दूध यातनं वाहत जाऊन हे कॅनमध्ये पडत असतं. कालांतरानं काही कामगार स्वच्छता ठेवत नाहीत किंवा आपणही स्वच्छतेसाठी आपण कमी पडतो आणि याच्यामुळं काय होतं, ती पाईप पिवळी पडते किंवा ती टणक बनते किंवा आत दूध साठून साठून त्या ठिकाणी पिवळसर अशी साय होते, त्याचबरोबर तिथं बॅक्टेरिया तयार होतो. आणि ह्याची देखभाल जर वेळच्या वेळी केली नाही आणि हे जर वर्षातनं एकदा बदललं नाही तर कदाचित तुमच्या गोट्यातलं जे दूध निघणार आहे हे स्वच्छ दूध नसणार आहे, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया प्रचंड असणार आहे, दूध नासणार किंवा डेअरीला जरी दूध गेलं तर ते वासाचं कॅन निघणार किंवा तुम्ही जर पाऊच पॅकिंग करून जर कस्टमरांना देत असाल तर तिथं तक्रारी त्या दूध नासलेलं, खराब झालेलं, फाटलेलं या ठिकाणी अशा तक्रारी जर आल्या तर आपण दोष देतो काहीतरी वेगळंच कारणाला. तर यासाठी हे सगळे धोके टाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, ही दुधाची जी पाईप आहे ही वर्षातनं एकदा आपल्याला या ठिकाणी बदलावी लागणार आहे.